धाराशिव लोकसभा मतमोजणीला अवघ्या क्षणात त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आपण बघू शकतो की पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला असून कार्यकर्ते देखील या ठिकाणी मतदार केंद्राच्या बाहेर जमायला सुरुवात झाली आहे. मोठा उत्साह धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आणि आता हे एजंट जे मतमोजणी केंद्रामध्ये जाणार आहेत त्यांना या ठिकाणी गेटमधून सोडण्यात येत आहे. आणि आपण बघू शकतो की मतदान केंद्राबाहेर तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. धाराशिव तुळजापूर रोडवरच्या या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये या ठिकाणी मतमोजणी काही क्षणात सुरुवात होणार आहे.